पर्यटकांना त्यांनी टार्गेट केलं. अठ्ठावीस पर्यटकांची निर्घृण हत्या त्या ठिकाणी करण्यात आली. त्या ज्यांची हत्या त्या ठिकाणी झाली त्या सर्वांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. त्या ठिकाणी हल्ला झाल्यानंतर एक मीटिंग झाली. केंद्र सरकारने एक उच्चस्तरीय बैठक बोलावली आणि त्या बैठकीमध्ये बारा तासाच्या आत निर्णय घेण्यात आला की एकोणीसशे साठ मध्ये जो करार झाला होता की सिंध नदीचं पाणी तुम्ही घ्यावं, बारा तासाच्या आत सिंध नदीचं पाणी तुम्हाला मिळणार नाही म्हणून ते पाणी बंद करण्यात आलं. हा एक अभिनंदनाचा त्या ठिकाणी विषय झाला. दुसरा विषय त्या ठिकाणी झाला, भाकरा नांगल धरणाचं एक गेट हे पाकिस्तानसाठी ठेवण्यात आलं होतं की त्या गेट ते गेट सोडल्यानंतर त्या ठिकाणचं पाणी हे पाकिस्तानला मिळणार मिळणार होतं. पण हल्ला झाल्यानंतर सहा तासाच्या आत त्या भाकरा नांगलचं गेट सुद्धा बंद करण्यात आलं. म्हणजे खऱ्या अर्थाने पहिलं सर्जिकल स्ट्राईक हे पाण्याचं केलं. आज पाण्यासाठी पाकिस्तानचे लोक वन वन भटकत आहेत.